नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मतदारांनी कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये, प्रांत अभिजीत नाईक. कोरेगाव 207 विधानसभा मतदारसंघाचे हरकतीच्या आधारे अद्याप कोणाचेही नाव वगळण्यात आले नाही. आलेले प्राप्त हरकतीच्या भारत निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे हरकत घेणार व अपेक्षित मतदार यांना सुनावणीची नोटीस बजावून आपले म्हणणे व पुरावे दाखल करण्याची संधी देण्यात येईल. अपेक्षित मतदारांनी सुनावणीच्या दिवशी उपस्थित राहून आपले म्हणणे व पुरावे दाखल करून प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन उपविभागीय अधिकारी अभिजीत नाईक यांनी केले आहे. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, कोरेगाव. बघूया व्हिडिओ विस्तृतपणे.
नमस्कार, मी अभिजित बाळासाहेब नाईक, उपविभागीय अधिकारी कोरेगाव तथा मतदार नोंदणी अधिकारी 257 कोरेगाव विधानसभा मतदारसंघ. भारत निवडणूक आयोगाच्या सूचना दिनांक 20/6/2024, 24/7/2024 व 1 ऑगस्ट 2024 नुसार कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मतदार याद्यांचा संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम सुरू झाला आहे. या कार्यक्रमांतर्गत सुमारे 8000 फॉर्म 7 भरून हरकती नोंदवण्यात आल्या आहे. या हरकती भारत निवडणूक आयोगाचे ऑनलाईन पोर्टल तथा अधिकृत वेबसाईटद्वारे घेण्यात आले आहे. माझे असे निदर्शनात आले आहे की या हरकती म्हणजे आपली नावे वगळण्यात आली आहे असा नागरिकांचा गैरसमज झाला आहे. तसेच समाज माध्यमांवर याबाबत गैरसमज पसरविले जात आहे. याबाबत मी अभिजित बाळासाहेब नाईक, उपविभागीय अधिकारी कोरेगाव तथा मतदार नोंदणी अधिकारी 257 कोरेगाव विधानसभा मतदारसंघ याद्वारे स्पष्ट करू इच्छितो की या हरकतींच्या आधारे अद्याप कोणाचेही नाव वगळण्यात आलेले नाही. भारत निवडणूक आयोगाच्या सूचनांनुसार हरकत घेणार व आक्षेपित मतदार म्हणजे ज्याच्या नावावर हरकत घेतली आहे तो मतदार यांना सुनावणीची नोटीस देऊन त्यांचे म्हणणे ऐकून व पुरावे सादर करण्याची संधी देऊन या आयोगाने निर्धारित केलेल्या नियमानुसार कारवाई करण्यात येईल. तरी मी सर्वांना आवाहन करतो की कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये व हरकतदार तसेच आक्षेपित मतदार यांनी सुनावणीस उपस्थित राहून आपले म्हणणे दाखल करावे व पुरावे दाखल करावे व प्रशासनास सहकार्य करावे. धन्यवाद.